या काल्याच्या कीर्तनामध्ये आपण सगळे भाविक भक्त, या परिसरातील सगळे वारकरी सांप्रदायिक वारकरी नसणारेही अगदी या चौथ्या दिवशीही महाराजजी उपस्थित आहे. म्हणजे पहिल्या दिवशी उपस्थित असणारा माणूस तीनही दिवस उपस्थित राहून आजच्या चौथ्या दिवशी उपस्थित आहे. म्हणजे पहिल्याच दिवशी होता आणि चौथ्या दिवशी आहे असंही काही नाहीये. तर हे सगळे भाविक भक्त इथे आवर्जून उपस्थित होते आणि खऱ्या अर्थाने आपल्या उपस्थितीमुळे हा भक्ती मंडप इथे सजला आणि खऱ्या अर्थाने या पांडुरंगाच्या चरणी आपल्या सगळ्यांना मनोभावे ही भक्ती अर्पण करता आली. म्हणून आपल्या स्वतःसाठी जोरदार टाळ्यांचा गजर करूया. हा आवाज म्हणजे माझ्यासारख्याला बोलण्याची प्रेरणा किंवा सर्व कलाकारांना आपल्यापर्यंत आपलं संगीत किंवा आपली जी संगीतमय भक्ती ती पोहोचवण्याचं जे सर्वात महत्त्वाचं माध्यम आपल्या सगळ्यांचा लाडका इंजिनियर, साऊंड इंजिनियर मनोज भाऊ बिलावले आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यासाठी देखील आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूया. या सगळ्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण, लाईव्ह प्रक्षेपण आणि त्याचं व्हिडिओ प्रक्षेपण करण्याचं काम आपले बिलावलीचे.